अजितदादा, राजसाहेब, त्यानंतर आठवले साहेब, mahayuti च्या सर्वच वरिष्ठ नेत्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि त्यांनी जी काही जबाबदारी nashik लोकसभेची आपल्यावरती सोपवली तर निश्चितरित्या यशस्वीरित्या ती पार पाडू हा आपल्याला विश्वास आहे.
या सगळ्या काळामध्ये मोठा संघर्ष करावा लागला, देवदर्शन केलं, ते देवदर्शन फळाला आलं असं म्हणता येईल.
जय श्रीराम. मला असं वाटतं का रामाचा खूप मोठा आशीर्वाद आपल्या सोबत आहे आणि आपण सर्वच देवदर्शन करून निश्चित त्याला यश मिळालं आणि निवडणुकीमध्ये देखील लाखोंच्या फरकाने आपण या ठिकाणी निवडून येऊ असा आपल्याला विश्वास आहे.
वाजेंसोबत आपला संघर्ष होणार आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे वाजे यांच्यासोबत आपला संघर्ष आहे. कशा पद्धतीची लढत असेल?
मला असं वाटतं का पहिली गोष्ट तर गेली 10 वर्षापासून आपण लोकसभेचं नेतृत्व करतोय, nashik लोकसभेचं अनेक विकास कामं केली, अनेक दांडगा जनसंपर्क, इझी ॲक्सेसेबल लोकप्रतिनिधी म्हणून आपण जी काही ओळख निर्माण केली, तर मला असं वाटतं का निश्चित लोक नाशिककर यावरती पुन्हा एकदा आपल्याला संधी देतील.
धनुष्यबाण nashikलाच राहिला आहे, जागा शिवसेनेला मिळाली, उमेदवार आहे तुम्हीच आहात, काय नेमका आनंद आहे तुमचा?
निश्चित खूप आनंद आहे की आज या ठिकाणी आपल्यावरती तिसऱ्यांदा, म्हणजे आपण ही तशी चौथी लोकसभा लढतोय, परंतु तिसऱ्यांदा लागोपाठ आपल्याला या ठिकाणी संधी या ठिकाणी मिळते आणि निश्चित ती आपण यशस्वीरित्या ती पार पाडू.
एकूणच आपण बघतोय की हा विजय जवळपास निश्चित आहे अशा स्वरूपाची प्रतिक्रिया hemantgodse यांनी दिली आहे. त्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासूनचा संघर्ष सुरू होता, त्या संघर्षाला या ठिकाणी फळ आलंय असं प्रतिक्रिया hemantgodse यांच्याकडनं दिली जाते. त्यामुळे nashikच्या जागेचा जो तिढा गेल्या महिनाभरापासून सुरू होता तो तिढा अखेर सुटलाय असं म्हणायला हरकत नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट जय साबळेसा, किरण ताजने, pudhari news, nashik.
तर nashikमधून hemantgodse यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांनी ही एक्सक्लुझिव्ह प्रतिक्रिया पुढारी न्यूजला दिलेली आहे. इतक्या वर्षाच्या मेहनतीचं फळ अखेर आपल्याला मिळाल्याची प्रतिक्रिया हेमंत गोडसेंकडून मिळालेली आहे. गोडसेंना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर nashikमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांकडून जोरदार जल्लोषही केला जातोय. फटाक्यांची आतिषबाजी केली जाते, एकमेकाला पेढे भरवत शुभेच्छाही दिल्या जात आहेत. गेल्या अनेक महिन्यापासून nashikच्या जागेचं घोंगडं भिजत होतं आणि आता अखेर nashikच्या जागेवर तोडगा निघालेला आहे. hemantgodse यांनी या जागेसाठी अनेक प्रयत्न केले, अनेकदा त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. या भेटीमध्ये अनेकदा चर्चा होऊनही त्यांच्या नावाची घोषणा होत नव्हती आणि आता अखेर उमेदवारी अर्ज भरण्यासाठी 2 दिवस शिल्लक असताना हेमंत गोडसेंच्या नावाची घोषणा झालेली आहे आणि आता त्यांच्या कार्यकर्त्यांकडून nashikमध्ये जोरदार जल्लोष केला जातोय. nashikमध्ये बहुरंगी लढत आपल्याला बघायला मिळणार आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे राजाभाऊ वाजे असतील तसंच अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज असतील यांच्यामध्ये लढत होणार आहे. त्यामुळे आता या लढतीकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. nashikमधली ही दृश्य आहेत. hemantgodse यांच्या कार्यकर्त्यांकडून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जात आहे, आतषबाजी केली जाते, जल्लोष केला जातोय.
काही वेळापूर्वीच hemantgodse यांनी प्रतिक्रियाही दिलेली आहे. त्यांनी उमेदवारी मिळाल्यामुळे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांचे आभारही मानलेले आहेत आणि गेल्या 3 टर्ममध्ये आपल्याला ज्या प्रकारे नाशिककरांनी साथ दिली तशीच साथ नाशिककर यंदाही देतील असाही विश्वास hemantgodse यांनी व्यक्त केला आहे. तर याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण ताजणे आपल्यासोबत जोडले गेलेत. किरण, काही वेळापूर्वीच hemantgodse यांनी आपल्याला प्रतिक्रिया दिली की इतक्या वर्षाची जी मेहनत केलेली आहे त्या मेहनतीचं फळ आता आपल्याला अखेर मिळालेलं आहे अशी प्रतिक्रिया हेमंत गोडसेंकडून आलेली आहे. कशा प्रकारचं वातावरण नाशिकमध्ये बघायला मिळतंय?
प्राची, खरं म्हणजे hemantgodse हे भाजपाच्या कार्यालयामध्ये आलेले आहेत आणि या ठिकाणी ते पोहोचत आहे. मात्र सध्याच्या घडीला जर बघितलं तर या ठिकाणी हे सगळे भाजपाचे पदाधिकारी असतील. ज्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार आहे डॉक्टर भारती पवार, त्या या ठिकाणी आहेत. नाशिकचे पालकमंत्री dadabhuse ते या ठिकाणी आहे. भाजपाचे शहर अध्यक्ष प्रशांत जाधव या ठिकाणी आहे. माजी आमदार बाळासाहेब सानप आहे. आजी आमदार सीमा हिरे या ठिकाणी आहे. एकूणच जर बघितलं तर या ठिकाणी hemantgodse येत आहे. उद्याच्या दिवशी नाशिकसह दिंडोरी लोकसभेचे जे उमेदवार आहेत त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला जाणार आहे. देवेंद्र फडणवीस या उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेसाठी नाशिकमध्ये उपस्थित असणार आहे. मोठं शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे आणि याच सगळ्या काळामध्ये dadabhuse यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात. दादा, उमेदवार दोन्ही ठरले, उद्या शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज भरला जाणार आहे. कोण कोण नेते उपस्थित असणार आहे आणि विजयाचा कसा आपल्याला विश्वास?
दिंडोरी लोकसभेच्या उमेदवार आदरणीय ताई, त्याच्यासोबतच nashik लोकसभेचे उमेदवार खासदार महोदय, या दोन्ही महायुतीच्या उमेदवारांचा अर्ज उद्या दाखल केला जाईल. टेंटेटिव्ह अजून निश्चित नाही, परंतु माननीय मुख्यमंत्री महोदय eknathshinde साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि हजारोच्या संख्येने सर्व लोकप्रतिनिधी पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये अर्ज दाखल होईल. माननीय गिरीशजी महाजन साहेब त्या ठिकाणी उपस्थित राहतील.
गेल्या अनेक दिवसांपासून नाशिकची जागा नेमकी कुणाला सुटणार याबाबतची चर्चा होती, उमेदवार कोण असणार याबाबतची चर्चा होती. सकाळी आपलीच प्रतिक्रिया होती की गोड बातमी मिळेल, मात्र उमेदवाराचा नावाचा जो सस्पेन्स होता तो कायम होता. अखेर तो सस्पेन्स सुटलाय. कशा पद्धतीची लढत वाटते? समोर राजाभाऊ वाजे आहेत, कशी ही लढत होईल?
नाही, आपण बघितलं असेल तर nashik हा गेल्या अनेक वर्षांच्या पासून महायुतीचा बालेकिल्ला राहिलेला आहे. इथले सर्व लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, आता तर नवीन पक्ष पण महायुतीमध्ये सामील झालेले आहेत. shivsena आहे, भारतीय जनता पार्टी आहे, राष्ट्रवादी आहे, मनसे आहे, RPI आहे, जानकर साहेबांचा पक्ष आहे. तर या सर्व पक्षांच्या एकत्रित भूमिकेतून आणि संपूर्ण भारताने जे ठरवलेलं आहे, परत एकदा मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी आरूढ करणं, त्याच्यामध्ये nashik जिल्ह्याचा नव्हे तर उत्तर महाराष्ट्राचं 100% यश त्या ठिकाणी असेल.
एकूणच आपण बघतो की या ठिकाणी भाजपचे हे सगळे पदाधिकारी आहेत, सोबतच शिंदेचे शिवसेनेचे पदाधिकारी देखील या ठिकाणी पोहोचत आहेत. जे इच्छुक उमेदवार होते ज्यांच्या नावावर आता नुकताच काही वेळापूर्वी शिक्कामोर्तब झाला ते hemantgodse देखील या ठिकाणी येणार आहे आणि एकूणच या ठिकाणी जल्लोष साजरा केला जाणार आहे, शुभेच्छा या ठिकाणी दिल्या जाणार आहे. प्राची,
नक्कीच किरण, आपण बघितलं नाशिकमध्ये आता गोडसेंच्या कार्यकर्त्यांचा आणि जल्लोष बघायला मिळतोय. dadabhuseने देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. धन्यवाद तुम्ही केलेल्या सविस्तर बातचीतीसाठी.